तर आज मी काय बनवलं आहे माहिती आहे का? लाल तिखट वापरून साबुदाण्याची खिचडी. ही अप्रतिम लागते हं. साध्या साबुदाण्यापेक्षा ही जर तुम्ही ट्राय केली ना, एक नंबर, तुम्ही याचे फॅनच होऊन जाल. तर चला आपण याची रेसिपी ट्राय करूया. तर इथे घेतली आहे मी एक कढई, ज्यामध्ये मी साबुदाणा बनवणार आहे. तर इथे मी घेतलं आहे तेल, जेवढं मला लागेल. तर तेल इथे गरम झालं आहे. तर आता काय करणार आहे आपण, एक मोठ्या साईजचा बटाटा आपण असा एक क्यूब्समध्ये कापून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असा क्यूब्समध्ये कापला आहे मी. तर आता याला आपण एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जास्त लालसर करायचा नाही आहे, बटाटा शिजेल इतकाच फ्राय करायचा आहे. तुम्ही बघू शकता आता हे आपण फ्राय करून झालं की आता इथे मी ॲड करणार आहे कुटलेली लाल तिखट, जे मी घरी बनवते. तर तुम्ही बघू शकता आता मी ते अर्धा वाटी ॲड केले आहे. त्यानंतर एक मोठा वाटी भरून शेंगदाण्याचा कूट मीडियामध्ये ॲड केलेला आहे. हा भाजलेला शेंगदाण्यांचा कूट आहे. तुम्ही बघू शकता आता हे व्यवस्थित एकत्र करून आपण मस्त फ्राय करून घ्यायचे. तर मस्त फ्राय झालं आहे. आता इथे मी सकाळी भिजवून ठेवलेला, चार तास भिजवलेला साबुदाणा आहे हा. तर मी आता हा ॲड करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आता याला काय करायचं, आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचा आहे. तो बरोबर आपोआप व्यवस्थित मिक्स होतो आणि मोकळा सरसरीत होतो. तर तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे साबुदाणा, जेणेकरून आपली लाल मिरची आणि कूट सर्वकडे व्यवस्थित पसरेल. तुम्ही बघू शकता मी चमच्याच्या साहाय्याने हा व्यवस्थित मोकळा करून घेते. तर आता मस्त आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे साबुदाणा. आता ही मी जी पद्धत दाखवते ती एकदम साधी पद्धत आहे, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. ज्याप्रमाणे मी घरात बनवते त्याचप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचा साबुदाणा कसा झाला. आणि हिरव्या मिरचीपेक्षा लाल तिखटमध्ये आपण जो साबुदाणा बनवतो तो जरा चटपटीत लागतो. तर तुम्ही बघू शकता आता इथे फ्राय होत आहे आपला साबुदाणा. तर व्यवस्थित आपण याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी इथे घेतलं आहे चवीपुरतं मीठ. तर आता मी इथे मीठ टाकून झालं आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथे आता मी काय करणार आहे, इथे आपण अर्धा वाटी आपण ताक किंवा दही, मी दही यूज करणार आहे. तुम्ही हवं तर ताकसुद्धा यूज करू शकता, पण ताक जर टाकलं तर साबुदाणा खूप चिकट होईल, त्यामुळे मी इथे दही यूज केलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला जो साबुदाणा असा कडक भिजलेला असतो ना, त्यामुळे जर यामध्ये दही टाकलं ना तर तो थोडासा मऊसूत होतो आणि याचा फ्लेवरसुद्धा अप्रतिम लागतो. थोडासा आंबटपणा येण्यासाठी मी इथे दही ॲड केलं आहे. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. तर तुम्ही बघू शकता आता इथे आपली साबुदाण्याची खिचडी एकदम मोक मोकळी सुटसुटीत बनून एकदम व्यवस्थित तयार आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथे खिचडी आपली तयार आहे. तर मी अजून थोडंसं चालवून घेते आणि एक ते दोन मिनिट अजून परतून घेणार आहे, कारण की साबुदाणा आपला कच्चा राहता कामा नये. तुम्ही बघू शकता.
मी काय करणार आहे या ठिकाणी थोडं झाकण लावून ठेवून देणार आहे एक ते दोन मिनिटं. तर एक ते दोन मिनिट झालं आहे, तुम्ही बघू शकता, कारण की आपल्याला वाफेमध्ये सुद्धा थोडासा साबुदाणा शिजवायचा होता, म्हणजे बटाटा आणि साबुदाणासुद्धा कच्चा राहणार नाही आणि एकदम व्यवस्थित फ्राय होऊन जाईल आपला साबुदाणा. तर तुम्ही आता बघू शकता इथे सर्व करून तयार आहे आपली चटपटीत लाल तिखटमध्ये बनलेली साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची साबुदाणा खिचडी कशी झाली. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.